नमस्कार, कवी मनाचा कट्टा अनंत अवसरे या चॅनलवरती पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. ही एक कविता आहे, ती वटपौर्णिमेची कविता आहे. वटपौर्णिमा हा सण स्त्रियांसाठी अत्यंत महत्त्वाचा सण आहे. हा सण ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमे दिवशी साजरा केला जातो. पतिव्रता सावित्री यांनी यमराजाकडून आपल्या पतीस परत आणले याची आठवण म्हणून हा सण तितक्याच प्रेमाने आणि व्रतेने उपवासाने केला जातो. तर यावरती एक छोटीशी कविता ऐका. वटवृक्षापाशी साजरा सण, वटवृक्षापाशी साजरा सण, पतिव्रतेचे सुंदर व्रत. सावलीसारखी उभी ती माय, सावलीसारखी उभी ती माय, नात्यांच्या मुळांना देई साय. पारंपरिक साडी डोक्यावर पदर, पारंपरिक साडी डोक्यावर पदर, मनात विश्वास शब्दात दरदर. सात फेऱ्यांइतकी ती एक फेरी, सात फेऱ्यांइतकी ती एक फेरी, वटवृक्षाभोवती उभी एक व्रतधारी नारी. सती सावित्रीचा आदर्श व्रत, सती सावित्रीचा आदर्श व्रत, मृत्यूलाही मागे टाकण्याचे सामर्थ्य प्रगत. नुसतं झाड नाही, नुसतं झाड नाही, ती एक साक्षी जी जोडते नवऱ्याच्या आयुष्याशी. आधुनिकतेच्या प्रवासात वाहते, आधुनिकतेच्या प्रवासात वाहते, तरीही ती परंपराचे भान ठेवते. स्त्रीचे समर्पण हे श्रद्धेचं दान, वटपौर्णिमा सांगते नात्यांचा ठेवा मान, नात्यांचा ठेवा मान. धन्यवाद.